नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे UTKARSH INSTITUTEच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, बऱ्याच दिवसापासून काही माता भगिनींचे कॉल मेसेज चालले होते आणि काही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कमेंट केलेल्या होत्या की येणाऱ्या कालखंडामध्ये जी काही अंगणवाडी मुख्य सेविका भरती प्रक्रिया होऊ घातलेली आहे त्याचं आयोजन हे नेमकं कोणामार्फत केलं जाणार आहे. मग आपल्याला माहिती आहे यापूर्वीच्या दोन संस्था आहेत, त्यामध्ये एक आहे TCS, दुसरी आहे IBPS आणि तिसरा नुकताच या ठिकाणी बऱ्याच वेळा चर्चा तुमच्यापर्यंत आली असेल की MPSC घेते की काय, बरोबर. कारण महाराष्ट्र सरकारनं सुद्धा सरळ सेवा भरती प्रक्रिया ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये सगळ्याच प्रकारच्या, तर त्या MPSC कडे वर्ग करण्याची तयारी सुरू केलेली आहे. मग ही नेमकी कोण घेणार आहे? TCS घेणार आहे, IBPS घेणार आहे की MPSC घेणार आहे? ही चर्चा निश्चितपणे या ठिकाणी काय झालेली आहे, समोर यायला लागलेली आहे. मग आता ही समोर येत असताना तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर घेऊनच मी तुमच्या समोर आलेलो आहे आणि ही खात्रीशीर या ठिकाणी माहिती असणार आहे, नेहमीप्रमाणे तुम्हाला माहितच आहे. ठीक आहे, तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व फ्रेंड्सपर्यंत जे काही तयारी करणाऱ्या तुमच्या माता भगिनी असतील, फ्रेंड्स असतील, त्यांच्यापर्यंत निश्चितपणे काय करायचं आहे तर या व्हिडिओची लिंक ही शेअर करायची आहे. ठीक आहे, सुरुवात करूया आपण आपल्या सेशनला. तत्पूर्वी तुम्हाला सांगतो की अंगणवाडी मुख्यसेविका 2.0 ही बॅच आपल्या UTKARSH INSTITUTEच्या ऑनलाईन बॅच प्लॅटफॉर्मवरती लॉन्च करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ज्या माता भगिनी सरळ सेवेची तयारी करतात, अंतर्गतची तयारी करतात, त्या सर्वांसाठी या ठिकाणी सर्वसमावेशक बॅच असणार आहे. तयारी तुमची इत्यंभूत पद्धतीने इथं करून दिली जाईल. ठीक आहे, सुरुवात करूया आपण आपल्या सेशनला. बघा, आता जेव्हा आपण बघतोय तर आपल्याला माहिती आहे की दोन प्रकारच्या या ठिकाणी जाहिराती येत असतात. अंगणवाडी मुख्य सेविका, ठीक आहे, अंगणवाडी मुख्य सेविका, ठीक आहे. मग अंगणवाडी मुख्य सेविका ही जाहिरात पाहिल्याच्या नंतर एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे काय, तर याच्यामध्ये दोन विभागामध्ये दोन जाहिराती येत असतात. एक असते ग्रामीण प्रकल्पाची, ठीक आहे, ग्रामीण प्रकल्प, आणि दुसरा जर बघितला तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय तो म्हणजे नागरी प्रकल्प. ठीक आहे, नागरी प्रकल्प. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की ग्रामीण प्रकल्प जे असतात, ग्रामीण प्रकल्प जे असतात आपल्याला माहिती आहे ते कोणाच्या माध्यमातून कार्य त्यांचं चालतं, तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हे कार्य चालत असतं. आणि नागरी प्रकल्प जे असतात ते नागरी स्थानिक स्वराज्य संस्था त्या ठिकाणच्या असतील, मग महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, यांच्या माध्यमातून प्रामुख्याने यांचं काम चालत असतं, बरोबर. मग आता हे दोन्ही जे काय आहेत, ZP आपण म्हटलं ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आहे आणि इथल्या ज्या काही नगरपालिका आहेत त्या कशा आहेत, शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. मग नगरपालिका ज्या असतात त्या कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत आहेत, तर नगर विकास मंत्रालय. ठीक आहे, आणि इथं जर बघितलं तर ग्रामीण प्रकल्प जे आहेत किंवा आपण ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था जर बघितल्या तर या ठिकाणी ग्राम विकास मंत्रालय आणि पंचायती राज मंत्रालय आपण म्हणतो. म्हणजे ग्रामीण विकास मंत्रालयाच्या अंतर्गत असणारे आपल्याला पाहायला मिळतात. मग जेव्हा परीक्षा आयोजनाचा जो काही करार झालेला होता तो करार जो आहे तो लक्षात ठेवा, ग्रामीण विभागाचा जो आहे तो IBPS सोबत झालेला होता. ठीक आहे, IBPS सोबत झालेला होता. आणि नागरी विभागाचा जो काही करार आहे तो करार या ठिकाणी जर बघितलं TCS सोबत झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, हे झालं तुमचं. आणि हा करार जो आहे आता बघा, प्रत्येक मंत्रालयाचा जो आहे परीक्षा आयोजनाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी काय झालेलं आहे, या दोन संस्थांसोबत हे करार झालेले आहेत. ठीक आहे, मग आता याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की हे जे काही करार झालेले आहेत त्यांची डेडलाईन काय आहे, लक्षात ठेवा, त्यांची डेडलाईन आहे 31 डिसेंबर. ठीक आहे, 31 डिसेंबर 2025 ही यांची काय आहे डेडलाईन आहे. म्हणजे याच तारखेपर्यंत हे जे काही करार आहेत ते लागू असतील. त्याच्यानंतर ज्या काही जाहिराती येतील सरकारच्या म्हणण्यानुसार ती प्रोसेस सुद्धा पुढे जाणारच आहे. ऍक्च्युली त्याची समिती वगैरे कशा राबवल्या जातील याचा संपूर्ण तपशील येणं गरजेचं आहे, तो काही अजून आलेला नाहीये. ठीक आहे, म्हणून म्हणतोय की मिनिमम एवढी असणार, ऍक्च्युली त्याच्या पुढेच जाणार आहे ते. ठीक आहे, त्याच्या पुढे सुद्धा काही दिवस या TCS आणि IBPS परीक्षांचं आयोजन करतील. ठीक आहे, सो 31 डिसेंबर 2025 पर्यंत काय होणार आहे, यांचा करार काय होणार आहे, संपणार आहे असं आपण समजूया, संपला. पण जर समजा याची जी काही जाहिरात आहे ती 31 डिसेंबरच्या जर अगोदर आली, ठीक आहे, 31 डिसेंबरच्या जर अगोदर आली तर या दोन्हीपैकी एक संस्थाच काय करणार आहे, तर या परीक्षेचं आयोजन करणार आहे. जर ही जाहिरात 1 जानेवारी 2026 ला आली तर परीक्षेचं आयोजन हे MPSC कडे जाणार आहे. मग आता एक गोष्ट तुम्हाला सांगतो, इथं जर बघितलं तर आपल्याला माहिती आहे ग्रामीण ही जी काही नागरी प्रकल्प आहे, नागरी प्रकल्पाची आपल्याला माहिती आहे सरळ सेवा भरती प्रक्रिया ही झालेली आहे आणि अंतर्गत भरती प्रक्रियेची जाहिरात सुद्धा आलेली आहे आणि या दोन्हींची जी काही परीक्षा आहे ती TCS मार्फतच घेतली जात आहे. ठीक आहे, सरळ सेवेची TCS नच घेतली आणि अंतर्गतच्या एक्झामची कंडक्शनची जबाबदारी आहे किंवा आयोजनाची जबाबदारी आहे ती सुद्धा TCS कडेच दिले जाणार आहे, बरोबर, कारण परिपत्रकामध्ये तसं स्पष्ट केलेलं आहे. ठीक आहे, चला आता येऊया ग्रामीण प्रकल्पांतर्गत. आता ग्रामीण प्रकल्पाची एक जाहिरात जी आहे 2023 मध्ये पार पडलेली आहे. 2023 मध्ये ग्रामीणची सरळ सेवा भरती प्रक्रिया झाली आणि त्याच्या आयोजनाची जबाबदारी ही IBPS कडे होती. ठीक आहे, आता याच्यानंतर जी काही ग्रामीणचीच परत येणार आहे, ठीक आहे, ग्रामीणची परत सरळ सेवा येणार आहे. ठीक आहे, सरळ सेवा, ठीक आहे, आणि ही या सरळ सेवेचं आयोजन सुद्धा या IBPS च्या माध्यमातूनच केलं जाईल. त्याचबरोबरीनं ग्रामीण प्रकल्पांतर्गत असणारी जी अंतर्गत आहे, ठीक आहे, अंतर्गत भरती प्रक्रिया जी आहे त्याची सुद्धा जाहिरात ही 1 जानेवारीच्या म्हणजे 31 डिसेंबरच्या अगोदरच येणार आहे त्या दोन्ही सुद्धा जाहिराती आणि त्याच्या आयोजनाची जबाबदारी ही IBPS कडेच असणार आहे. हे तुम्हाला काय करायचं इथं लक्षात घ्यायचं आहे. ह्या महत्वाच्या घटक आहेत जे तुम्हाला परीक्षेच्या तयारीसाठी अत्यंत महत्वाचे आहेत, बरोबर. मग हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचंय की परीक्षेचं आयोजन नागरी प्रकल्पामध्ये TCS करतं तर ग्रामीण प्रकल्पामध्ये कोण करतं, IBPS करतं. मग ती सरळ सेवा असो किंवा अंतर्गत असो.
हे प्रामुख्याने काय करायचं. आता मी तुम्हाला सांगितलं की मागच्या याच्यानुसार, ठीक आहे, भविष्यामध्ये कदाचित हिची सुद्धा आयोजन ही TCS कडे दिलं जाऊ शकतं, बरोबर दिलं जाऊ शकतं, याला कुठलाही आधार नाहीये, मी तो फक्त तुम्हाला ते प्रेडिक्ट करतो आहे. पण ही जी माहिती आहे ती अगदी व्यवस्थित आणि खात्रीशीरच आहे, शक्यता असं होणार नाही. ग्रामीण प्रकल्पाची IBPS कडेच राहणार आणि नागरी प्रकल्पाची ही TCS कडेच राहणार. अशा पद्धतीने या ठिकाणी या भरती प्रक्रियांचं आयोजन होणार आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो आता काय करायचंय तुम्हाला, सर मग जाहिराती कोणत्या येत आहेत, तर जाहिराती आता इथून पुढे येणाऱ्या सगळ्यात अगोदर कोणती येणार आहे, तर ग्रामीण अंतर्गत, ठीक आहे, अंतर्गत आणि ग्रामीणचीच पुन्हा सरळ सेवा, ठीक आहे, या दोन जाहिराती लागलीच येऊ घातलेल्या आहेत आणि लवकरात लवकर त्या प्रसिद्ध होणार आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारची चिंता किंवा मनामध्ये संदिग्धता न बाळगता आपण आपल्या अभ्यासाला काय करायचं आहे, सुरुवात करायची आहे. सुरुवात करायचं आहे म्हणण्यापेक्षा आपल्या अभ्यासाला आता वेग द्या, जास्तीत जास्त वेळ द्या आणि जिथं अडचणी निर्माण होतील तिथं UTKARSH INSTITUTE सोबत जोडले जा. तुम्हाला बॅच सुद्धा जॉईन करू शकता, तुम्हाला या ठिकाणी टेस्ट सिरीज सुद्धा उपलब्ध आहे आणि त्याचबरोबरीनं आपलं PYQचं जे काही बुक आहे ते PYQ book सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. बुक मागवण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर आपलं उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड करायचं आणि त्याच ठिकाणावरून तुम्हाला त्या पुस्तकाची ऑर्डर ही करता येणार आहे. ठीक आहे, चला मग इथं या ठिकाणी प्रामुख्याने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही बॅच जॉईन करून घेऊ शकता. बॅच ही 25 जुलैला सुरू झालेली आहे बघा, ठीक आहे, अपडेटेड आणि आत्ताची सुरुवात झालेली बॅच आहे. मूळ फीस 2499 आहे, पण लक्षात ठेवा इथं 15 ऑगस्ट आणि गणेश उत्सव याच्या निमित्तानं सुरू केलेली ही ऑफर, गणेश उत्सव सुद्धा येतोय, तर गणेशोत्सवाच्या एंडिंग पर्यंत आपण काय करणार आहोत, तर इथं 1999 रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध करून दिली जाते. म्हणजेच काय, तर तुम्हाला 500 रुपयाचा डिस्काउंट याच्यामध्ये तुम्हाला देण्यात येतो आहे. लवकरात लवकर या ठिकाणी जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला या अभ्यासाला गती देता येईल, अभ्यासाला वेळ देता येईल आणि वेग सुद्धा देता येईल. अशा प्रकारे या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून इथं ही महत्त्वपूर्ण माहिती देण्यासाठी समोर आलेलो होतो. आता इथं थांबूया. Thank you so much. Video आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरायचं नाही. Thank you so much. All the best all of you. All the best.